मित्रांनो, आज घास फवारतोय आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण 8 दिवसापासून जे वातावरण बदललं आहे त्याच्यामुळं आपण जो चारा करेल आहे जनावरांसाठी, शेळ्यांसाठी, त्याच्यावरती पहा जास्त मावा दिसायला लागला आहे. तर याचं कारण काय आहे, जे वातावरण बदललं आहे, आता ढगाळ वातावरण होतं आहे, अचानक ऊन पडत आहे, अचानक पावसाचं वातावरण तयार होतं आहे. याच्यामुळे आहे ना आपण जे चारे करेल आहे त्याच्यावरती मावा दिसायला लागला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त हिरवा चारा म्हटलं तर घास राहतो आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे आता सध्या घास आहेच आहे. गाया आहेत, शेळ्या आहेत आणि यांच्यासाठी घास करेल आहे, तर याच्यावरती आता मावा दिसायला लागला आहे. तर मग आहे ना पहिला माव्याचं जे औषध आहे ते फवारलं पाहिजे आणि जर एखादा आधी आळे असेल त्या आळ्याचं पण औषध फवारलं पाहिजे. कारण माव्याने काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये ना लगेच घासानं जळायला सुरुवात होते. कारण मावा उन्हाळ्यामध्ये ना जास्त बुडापाशी जास्त राहतो आहे घासाच्या. तर मग मी काय केलं, आता जो घास आहे तो फवारायचं काम चालू केलं आहे. आणि हा जो घास आहे, आता तुम्ही याच्या आधी जर व्हिडिओ पाहिला असेल तुमच्या लक्षात आला असेल, ज्यावेळेस घास टाकला ना उतरला ते थोडासा पातळ झाला होता, पण जे जावळ कापले 2-3 कापण्या झाल्या तर घासाने फुटवा चांगला केला आहे. आता बघा, म्हणजे लय दाट घास तो पण चांगला नव्हता, कारण लय दाट घास झाला असताना त्याच्या काड्या ना काड्या, त्या काड्या निभार नसत्या आल्या किंवा त्याच्यात ना ताकद नसती. आता हा घास आहे ना पातळ झाला, पातळ झाल्यामुळे काय झालं माहिती का, याच्या ज्या काड्या आहे ना त्या जाळ तयार होत्या, म्हणजे याच्यात ताकद येते. आणि आता मावा आहे, आता मावा का फवारतोय माहिती आहे का, कारण घास थोडा पातळ जरी आहे ना पण ते माव्याचा इफेक्ट घासा व्हायला नको आहे. कारण आता जर मावा जर राहिला तर मग घास आणखीन पातळ होईल. तर मग आता हा माव्याचं औषध फवारलं का लगेच रिझल्ट आपल्याला 2-4 दिवसात कळणार आहे. पण तुम्ही पाहिलं का मध्ये मध्ये इतकं रोगाट पडलं होतं आणि पानं जे आहे ना पूर्ण पिवळे पडले होते मग या घासाचे पूर्ण. म्हणजे आता तुम्ही जर पहिले व्हिडिओ पाहिले तुमच्या लक्षात येऊन जाईल का घास आहे ना जेव्हा टाकला आणि थोडंसं जावं म्हणजे एकदा दोनदा कापणीवरती आला तो घास पूर्ण पिवळा दिसत होता. का का तेव्हा रोगाट प्रत्येक मालावर रोग पडला होता. तुम्ही भाजीपाला म्हणा, गहू म्हणा, गव्हाच्याच परेडमध्ये जास्त रोग पडला होता घासावरती. आणि तेव्हा पण आपण 3-4 फवारे असे दिले घासाला का घास एकदम म्हणजे भारी झाला, म्हणजे निवाळा, त्याला आमच्या भाषेत म्हणतात निवाळा, म्हणजे त्याच्यावरचा रोग राई सगळं निघून जाणं. आणि आता घास आहे ना एवढा मस्त व्हायला का त्याच्यावर रोग आळी काहीच नाही आहे.
म्हणून आता जे ढगाचं वातावरण होतं आहे, जो काय थोडाफार मावा दिसायला लागला आहे तो वाढू नये ना, म्हणून आता पहिला जो फवारा आहे तो घासाला दिला आहे. आणि त्यातल्या त्यात पाणी कमी पडायला लागलं आहे, त्याच्यामुळं घास एकमेव चारा राहिला आहे उन्हाळ्यामध्ये गायाला शेळ्याला हिरवा चारा म्हणून द्यायला. आता आपण जी मका करेल ना, मकावरसुद्धा मावा पडला आहे, पण आता मकाचं पाणी आम्ही कमी करणार आहे, कारण आता पाणीच नाही राहिले विहिरीला, बोर कमी झाले आणि आता आजूबाजूच्या ज्या जमिनी आहेत त्यांना पण पाणी नाही राहिलं. त्याच्यामुळं काय झालं आहे, पाण्याचा जो जो सोर्स आहे तो कमी झाला आहे. आणि बघा आता हा जो कापेल सारा आहे ना, त्याला फवारा मारायला आहे. आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की फवारा किती भारी बसवतो एकदम, म्हणजे जे स्पिनर आहे पंपाचं जे पुढचं तोंड आहे ना, त्याचं स्पिनर एकदम भारी आहे आमच्याकडं, एकदम म्हणजे एकदम बारीक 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 तुषार आहे आणि पूर्ण घास आता वल्ला व्हायला आहे फवारून, म्हणजे एवढा भारी फवारा मारला आहे. आणि आजचा फवारा तुम्हाला अजून 4-5 दिवसांनी दाखवून मी म्हणजे हा घास आहे ना कसा दिसतोय, कारण आळ्या मावा एवढा झाला होता, आपण ज्या भेंड्या लावल्या होत्या ना त्याच्यात म्हणजे वाढच झाली नाही त्या भेंड्याची. कशामुळं? मव्यामुळं, आळ्यामुळं रोगच एवढा पडला. त्यानंतर करप्या आला, करप्यामुळं पण भेंड्याचं थोडंसं झटका बसला, भेंड्या वाढल्याच नाही आहे. पण काय हरकत नाही, आता आपल्याला घास आहे, घास आपण व्यवस्थित सांभाळणार आहे. आणि तुमच्याकडं पण जर घास केलेला असेल शेळ्यांसाठी जनावरांसाठी तर तुम्ही लवकरात लवकर मव्याचं औषध मारा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.